अध्याय अठरावा कथास गोपीचंदाचे बहिणीच्या राज्यात आगमन तिचा मृत्यू व गुरुकृपेने पुन्हा सजीवता गोपीचंद राजा जालंदरनाथ गुरुच्या आज्ञेने वैराग्य घेऊन बद्रिकाश्रमास तपश्चर्या करण्याकरिता निघाला तो वाटेने जाताना भिक्षा मागून आपला उदरनिर्वाह हो चालू राजा बैरागी झाल्याची बातमी जो तो ऐके तो तो असा नीतिमान राजा पुन्हा होणार नाही असे म्हणून हळहळ करीत तो जेथे जेथे जाई तेथे तेथे ते त्यास ते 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 राहण्याकरिता लोक अति आग्रह करीत परंतु तो त्यांचे भाषण मनास न आणता पुढे मार्गस्थ होईल हिंता हिंता काही दिवसांनी तो गौर बंगाल टाकून कौर बंगालात गेला तेथे ते पौलपट्टण नगरात त्याची बहीण चंपावती राहत होती तेथील ते तिलक चंद राजाची ती सून होय तो राजा ही गोपीचंदप्रमाणेच ऐश्वर्यवान होता त्याच्या पदरी द्रव्याची अनेक भांडारेच्या भांडारे, भांडारे होती अशा राजघराण्यात चंपावती ही सासूरवासिन होती ननन जावा वीर यांना ती देवाप्रमाणे माने काळासारखा प्रतापी प्रता असा तिचा सासरा होता सासू देखील मोठी वस्ताद बायको होती तेथे त्यांना हा गोपीचंदाचा वृत्तांत समजला तेव्हा ती सर्व टीका करू लागली गोपीचंद राजा शंड खरा याने राज्याचा विनाकारण त्याग केला आणि हा आता दारोदार भीक मागत फिरत आहे मरण आले तरी बेहतर पण क्षत्रिय धर्म काय भीक मागण्या आहे या नपुंसकाने जन्मास येऊन कोणते शौर्याचे कृत्य केले कुळाला बट्टा मात्र लाविला याने आमच्या तोंडाला काळे लाविले लोकामध्ये फटफजी झाली आता आपण काळे तोंड दाखवीत फिरत आहे त्यापेक्षा हा वेडा पिसा जन्मताच मेला असता तर चांगले झाले असते अशा प्रकारची त्यांनी बहुत वल्गना केली परंतु ही त्यांची भाषणे ऐकून चंपावतीस फार वाईट वाटेल तेव्हा नंदा जावा तिला जास्त लावून बोलू लागले इकडे गोपीचंद फिरत फिरत त्याच नगरीत येऊन पोचला व पाण्याच्या आश्रमास बसून श्रीहरीचे गुणग गुणानुवाद गात बसला तो गोसावी झाला होता तरी मोठा तेजस्वी दिसत चंपावतीच्या काही दासी अकस्मात तिकडे गेल्या होत्या त्यांनी त्या त्यास पाहिले व लागलेच ओळखले त्यांनी ही बातमी प्रथम चंपावती सांगितली व नंतर सर्वांच्या कानावर घातली तेव्हा गोपीचंद तेथे आल्याने आमची फजिती होऊन लोक नावे ठेवतील म्हणून संतापून राजाने तिलकचंद हवे तसे बोलू लागला घरच्या मनुष्यानेही तेथे तोंड सुख घेतले मग तिलकचंद राजाने घरात जाऊन सांगितले की आता गडबड करून फायदा नाही तो घरोघरी भीक मागेल व हा अमक्याचा अमुक म्हणून लोक म्हणतील ते करून आपलाच दुर्लौकिक होईल तर आता त्यास गावातून आणून अश्वशाळेत ठेवा तेथे जे त्यास ते जेवाव्यास घालून एकदाचा गावातून निघून जाऊ द्या राजाने याप्रमाणे सांगितल्यानंतर दासींनी जाऊन गोपीचंदास सांगितले की चंपावतीला भेटण्यासाठी तुम्हास राजाने बोलविले आहे तेव्हा प्रथम त्याचा जाण्याचा विचार नव्हता मग बहिणीला भेटण्याकरिता म्हणून तो त्यांच्याबरोबर गेला त्यांनी त्याच राजाप्रमाणे घोडशाळेत नेऊन ठेवले व गोपीचंदास आणल्याबद्दल राजा अस राणी जाऊन सांगितले मग राणीने अन्नपात्र वाढून दिले ते घेऊन दासीने त्यास अश्वशाळेत नेऊन दिले व वो चंपावती मागून भेटावयास येणार आहे म्हणून सांगितले हे ऐकून गोपीचंद राजाने मनात आणले की मानपान पैक्याला असतो मानपान परक्याला असतो आपण तर बैरागी आहोत आपणास मित्र समान आहेत आपल्यापुढे आलेल्या अन्नास पाठ देऊन जाऊ नये विवेकाने असे विचार मनात आणून तो येथे आनंदाने भोजन करू लागला गोपीचंद राजा जेव्हा बसल्यानंतर त्यास राजवाड्यातील स्त्रियांनी पाहून चंपावतीस आणून दाखविले व निर्लज्जपणाने सोयऱ्याकडे येऊन घोडशाळेत भोजन करीत बसला म्हणून तिच्या तोंडावर त्याची फारच निंदा केली ती चंपावती सहन झाली नाही ती तशीच त्यांच्यामधून निसटून घरात गेली व जीवावर उदार होऊन तिने खंजीर पोटात खुपसून घेऊन आत्महत्या करून घेतली इकडे गोपीचंद राजाने दासीस सांगितले की माझ्या चंपावती बहिणीस इकडे घेऊन या म्हणजे मी तिला भेटेन तेव्हा त्या म्हणाल्या ती सहसा ह्या वेळेस यावीच नाही आम्ही तिला रात्रीस घेऊन येऊ व भेटू आता तुम्ही जाऊ नका मर्जी असल्यास उद्या जावे ते त्यांचे म्हणणे ऐकून रात्री चंपावती भेटेल म्हणून ते त्याने कबूल केले मग दासी तेथून निघून राजवाड्यात गेल्या व पण चंपावतीस पाहू लागल्या तो तिची ती भयंकर दशा झालेली पाहून त्या दुःखी झाल्या त्यांनी लागलेच हे वर्तमान सर्वांस कळविले तेव्हा घरची सर्व मंडळी धावून गेली सर्वांनी रडून एकच गोंधळ केला तिचे गुण आठवून ते रडू लागले व तिच्या भावास शिव्या देऊ लागले पुढे भावाकरिता चंपावतीने प्राण दिला अशी बातमी थोड्याच वेळात सर्व शहरात प्रसिद्ध झाली राजवाड्यात रडारड चाललेली ऐकून ती का चालली आहे असे गोपीचंदाने अश्व रक्षकास विचारले तेव्हा ते म्हणाले की गौड बंगालचा गोपीचंद राजा चंपावती राणीचा बंधू होय तो राज्य सोडून बैरागी झाला व गावोगाव भीक मागत फिरत आहे हे दुःख त्या राजाच्या बहिणीला सहन न होऊन तिने पोटात खंजीर खुपसून जीव दिला ही दुःखदायक बातमी ऐकून गोपीचंद राजासही सही चंपावतीच्या मरणाचे फारच दुःख झाले व माशा येथे येण्यानेच हा सर्व अनर्थकारक परिणाम घडून आला असे वाटून तो चंपावतीचे गुण रडू लागला मग चंपावतीचे प्रेत दहन करण्याकरिता राजवाड्यातील लोक घेऊन जाऊ लागले तेव्हा गोपीचंदही प्रेताबरोबर चालला जाताना त्याच्या मनात अशी कल्पना आली की जर ही गोष्ट अशीच राहू दिली तर जगात माझी अपकिर्ती होईल यास्तव बहिणीचे प्रेत उपवावे व सोयऱ्यांनाही थोडासा आपल्या प्रतापाचा चमत्कार दाखवावा योग घेतला म्हणून या लोकांनी मला तृणासमर मानले यास्तव नाथपंथाचा प्रताप यांना प्रत्यक्ष दाखवावा यांनी आमच्यात बिलकुल पाणी नाही असा ग्रह करून आमची मनम मानेल तशी निंदा करून मनहानी मानहानी केली यास्तव नाथपंथाचा तडाखा दाखविले वाचून ठेवीता कामा नाही असा विचार मनात आणून तो स्मशानामध्ये प्रेताजवळ उभा राहिला आणि म्हणाला मी सांगतो ती कृपा करून ऐका तुम्ही प्रेत दहन करू नका मी जालंधर गुरुस आणून प्रेत त्या प्रसंगी मी येथे बगी भगिनीचे प्रेत वाया जाऊन दिले तर नाथपंथाची मात बरी ती काय ह्या त्याच्या बोलण्याकडे कोणीच लक्ष दिले नाही ते त्याची उलट उचेष्टा करू लागले मिल्यावर कोणी जिवंत होत नाही असे अनेक दाखले घेऊ लागले तेव्हा गोपीचंद म्हणाला तुम्ही म्हणता ही गोष्ट खरी पण माझ्या गुरुचा प्रताप असा आहे की त्याची कीर्ती वर्णन करताना सरस्वती दमली त्याने कानिफासाठी अवघे देव पृथ्वीवर आणले मी त्यास घोड्याच्या लिदीच्या खाचेत पुरून टाकीले व अकरा वर्षानंतर त्यास बाहेर काढिले पण जसाच्या तसा कायम तुम्ही चार दिवस प्रेताचे रक्षण करा म्हणजे मी गुरुस आणून बहिणी सुटवितो पण त्याचे म्हणणेही कोणी ऐके ना लोकांनी प्रेत ठेवून तिचा चिता रचिली व ते अगनी संस्कार करणार इतक्यात गोपीचंद चितेवर बसून मलाही भस्म करून टाका माझे भस्म झाल्यानंतर जालंधर गुरुचा कोपानळ शांत व्हायचा नाही व तो हे समग्र नगर पालथे घालून तुम्हा सर्वांची राखरांगोळी करून टाकेल असे सांगू लागला गोपीचंदाची अशी भाषणे ऐकून तिलकचंद रागवला व म्हणाला गुरुच्या प्रतापाची एवढी प्रौढी वर्णन करीत आहेस तर आम्हा चमत्कार दाखवू आम्ही चार दिवस प्रेत जतन करून ठेवितो मग प्रेत खात्रीने उठविण्याचे त्याने कबूल केल्यानंतर गुरुस दाखविण्यासाठी प्रेताचा डावा हात तिच्या सासऱ्याच्या हुकमावरून नवऱ्याने काढून दिला तो घेऊन गोपीचंद गुरुस आणण्याकरिता गौड बंगाल जाव्यास निघाला तो बराच लांब गेल्यावर इकडे यांनी प्रेत दहन केले गोपीचंद सुमारे पाच कोस गेला असेल हा सर्व प्रकार जालंधराच्या लक्षात आला व गोपीचंद आल्यास घोटाळा होईल म्हणून तो स्वतः तिकडे जाव्यास निघाला त्यावेळी त्याने प्राणास्त्राची विभूती कपळास लाविली पृथ्वीवर नयशधराज पुत्रा वाचून या अस्त्राची कोणास माहिती नव्हती हे अस्त्र जालंधरास मिळाले होते ते लावल्याबरोबर एका निमिषात तो शंभर कोस केला व गोपीचंदास भेटला तेव्हा गोपीचंदाने जालंधराच्या पाया पडून सर्व मजकूर सांगितला तो ऐकून चंपावती उठविण्याचे गुरुने आश्वासन दिले आणि त्यासह आज जाऊन राजवाड्यात सर्व मंडळी शोक करीत होती तेथे प्रवेश केला या उभयतास पाहताच तिला चंद पुढे झाला त्याने जालंदरनाथाच्या पाया पडून त्यास कनकासवनावर बसविले व आपण पुढे उभा राहिला त्याने केलेला आदर सत्कार केवळ कुभावाचा होता ही त्याची मनभावी मानभावी करणी जलंद्रनाथाच्या लक्षात येऊन गेली मग तो म्हणाला राजा चंपावतीचे तेज ह्या घरात लोपून गेले या घरात ती शोभत नाही असे बोलून त्याने गोपीचंदापासून तिचा हात मागून घेतला मग संजीवनी मंत्र म्हणून भस्म लाविले आणि हाक मारली त्या सरशी चंपावती उठली व नाथाच्या पाया पडले शुक्राचार्याने का कचा सुटविले तद्वत नाथाने चंपावती सुटविले ते पाहून सर्व मंडळी प्रेमपूर्वक नाथांच्या पाया पडले तरी सुद्धा ते प्रेम स्मशानातल्या क्षणिक वैराग्याप्रमाणे होते मग जालंधरनाथ उठून जाव्यास निघाले तेव्हा तिलकचंद राजाने पाया पडून प्रार्थना केली की महाराज मी पतीत आहे राज्यवैभवाने उन्मत होऊन गोपीचंदाचा छळ केला तरी आता माझ्या अन्यायाची आपण मला क्षमा करावी या बालकाचे अन्याय उदरामध्ये साठवावे असे बोलून त्याने पायावर मस्तक ठेविले आणि ती रात्र राहण्याकरिता तो प्रार्थना करू लागला मग जालंधराने तिथे एक रात्र राहण्याचा बेत केला तेव्हा जालंधराने चंपावतीकडून स्वयंपाक करविला तिला तिच्या भ्रतारासह आपल्या पंक्तीस जेवायस बसविले मग तिला अनुग्रह देऊन नाथपंथी केले व आपला उत्सिष्ट ग्रास देऊन तिला अमर केले मग भोजन होऊन विडा खाल्ल्यानंतर नाथाने राजा सांगितले की गोपीचंद राज्य सोडून तपश्चर्यत जात आहे याचा मुलगा मुक्तचंद अज्ञान आहे म्हणून ह्याच्या राज्यावर तुमची देखरेख असू द्या तुमचा प्रताप जगास ठाऊक आहे म्हणून कोणी शत्रू उठणार नाही मीही येथे सहा महिने राहून बंदोबस्त करून देईल परंतु यापुढे माझे राहणे व्हायचे नाही म्हणून तू त्यास लागेल ती मदत देऊन त्याचे संरक्षण कर ती आज्ञा राजाने मनापासून मान्य केली मग ती रात्र तिथे राहून दुसऱ्या दिवशी दोघेही मार्गस्थ झाले गोपीचंद जालदराच्या पाया पडून तीर्थयात्रेत व जालंदरनाथ हेलपट्टणास गेला त्यावेळी राजा उभयतानास पोचावयास गेला होता गोपीचंद राजा बद्रिकाश्रमात जाऊन तपश्चर्या करू लागला जालंदरनाथ हेरपट्टणास सहा महिने राहून मुक्तचंदास अनुग्रह देऊन कानिफासह वर्तमान फिरत फिरत बारा वर्षांनी बद्रिकाश्रमात जाऊन गोपीचंदास भेटला त्याच्या तपाचे उद्यापन करावयासाठी सर्व देवांना आणविले होते तेथे त्याने त्यास सर्व विद्या शिकविल्या व पुन्हा दैवते आणून वर देवविले